So, gentlemen, can I make a call?
Yes, but please make it A S A P.
Oh, I said. Uh, okay, Jarvis, call Gautam. Hi, Gautam, how are you? How's going your business? Good, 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 good. I have a good idea for you. You should build a business park for Bhumiputras.
Hey, hey, hey.
Hey, listen, Gautam, I am busy right now. I will call you later. What? Bhumiputras? Bhumiputras? Land, son, you Adani. So, gentlemen, what is our next plan?
Now we have meeting with your father, Mister Keshav Kochrekar.
Oh,
We'll show him our plans and we'll ask him what to do next.
power, power, power plan. But tell me one thing. Where is the meeting, folks?
At Shivaji Mandir.
Shivaji Mandir.
Uh-huh.
Why in that theater? This is not at all professional. Let meet him at C C D, J W Marriott or somewhere else.
Should I book a table for four at Starbucks?
Oh, I love that name, coffee. Or we go to Coffee by Dibella.
Mister Steve Jobs, Mister Bill Gates, I want to tell you something की तुझा बाप हा शिवाजी मंदिरमध्येच कामाला आहे आणि आपल्याला तो तिथेच भेटणार आहे आता. ह्याच्या बापाला परवडणार आहे का रे डीबेला? हा नाही परवडणार असेल तर जाऊ ना. ह्याच्या बापाला मॅरियट परवडणार आहे का?
ए ए भाई, जरा भपावगिरी करत होतो.
बापा वगैरे
हा, once somebody says भपावगिरी is the biggest way to earn money. जरा फील घे.
फील पाहिजे तुला.
हा, चल चल. Where's my father? Have you seen him? Where's he?
Hey, call him, call him, man, call him.
Call him.
हे काका आले, काका आले.
Hey, आले, आले, आले.
साईराम साईराम.
काका जरा बोलायचंय तुमच्याशी.
हा, कसलं काय, कशाबद्दल जरा बोलायचं आहे माझ्याशी?
Uh, actually, father, we all are here to discuss our business plan.
हा हा,
एक प्लॅन आहे बिझनेसचा, तुम्हाला आहे समजवायचा.
कसला, कुठला, कशाचा, समजवा बघू.
Hey,
आम्ही आम्ही प्लॅन ए ड्रॉप करू, प्लॅन बी अप्लाय करू.
Okay then.
Okay
Listen, listen.
सांगताय ना?
Dixon tower वरती आपण द्यायचा रोपवे टाकून येईल पब्लिक, त्यांना घेऊन होईल मुंबई दर्शन वाकून वाकून.
टॉवर वरती केबिन बांधू, तिकीट बारी समोर मांडू, झोपडपट्टी टुरिझमच्या मोठ्या मोठ्या बाता सांगू.
ऐका,
त्याला ब्युटी देऊ, बेकाराला ड्युटी देऊ, स्लमचा जय हो करता करता मटणासोबत रोटी जेऊ.
मला बरं मला बरं हार दिलास हार तुझे आहे ना.
कसं वाटतं प्लॅन?
पत्ते पिसून काढू एके, प्रॉफिट आपला शंभर टक्के. बिझनेस मनचे कपडे घालून मारू आपण चौके छक्के. वरळमध्ये बंगले बांधू, बाकीच्यांना झाडून काढू. आपल्या जर्नीवरती आपण नेटफ्लिक्स वाली सिरीज काढू.
ये भाई, माझा रोल नवाज करणार, तुझा विकी कौशल आणि याचा ललित प्रभाकर.
खूप विचार करून केलेला प्लॅन तुम्हाला आवडलाय मला माहिती आहे. हा,
किंगस्टन टॉवर वरती आपण द्यायचा रोपवे टाकून येईल पब्लिक, त्यांना घेऊन होईल मुंबई दर्शन वाकून वाकून.
Indian Idol.
अरे वा वा, अरे वा वा, अरे रे वा वा, अरे अरे वा, किंगस्टन वरून रोपवे, झोपडपट्टीचा देखाव आहे. वा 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 वा. हे बाळांनो, कोणाची आयडिया ही?
It's my idea pops.
<laughs> वाटलंच हं. कोचरेकर माझं रक्त.
काका, Mumbai slum treasures tourism M S
हा?
M S T T.
T T.
वा वा, मुंबई स्लम टेररिझम.
हो
हो हो हो, टेररिझम नाही, tourism tourism.
Tourism tourism हा.
M S T T.
M S T T.
Done done.
<laughs> जमलंय जमलंय बाळांनो, जमलंय. छान आहे छान आहे.
काका, परमिशन हवी किंगस्टन टॉवरची, आणि त्यासाठी गरज आहे तुमच्या पावरची.
हा, कसली? अरे झंझट नाही. मला सांगा, तो टॉवर बांधला कुणी?
कुणी?
अरे आपल्या निर्मला गावडेने, आणखीन कुणी?
O M L A.
हा, उगाच का ती आमदार झाली? तिचा वरद असताय त्या टॉवरवर गुपचूप मध्ये.
काका, तुम्ही ओळखता त्यांना पर्सनली?
हा,
ये भाई, मेरा बाप पहुंचा हुआ है आदमी.
पर्सनली, डबल पर्सनली.
हाँ. ओ
नाही अरे बाळा शिरा, ते अ, पहिली ते दहावी आम्ही एकाच वर्गात होतो.
ओ batchmate, that's
batchmate.
<laughs> Ahilya Vidya Mandir, काळा चौकी, पोपट.
why.
पोपट पोपट.
<laughs> तिचा हजेरी क्रमांक एकसष्ट आणि माझा बासष्ट. एकसष्ट बासष्ट. चांगलेच मित्र होतो आम्ही. काय सांगू तुम्हाला.
सांगा ना काका, सांगा.
Excuse me father, can you please call her?
हा हा हा.
नाही,
अरे घनश्याम बरोबर, म्हणजे फोन ना एव हा नाही, आता आता करतो फोन. अरे निर्मला गावडे म्हणजे आपला माणूस, लगेच काम होणार. ए पण बाळांनो ऐका ना, मी काय म्हणतो, माझ्या निर्मूशी मराठीतच बोला.
हो काका, अगदी शुद्ध आणि स्पष्ट मराठी भाषेत संवाद साधतो निर्मलाताईंशी. तुम्ही निसंकोच राहा.
अरे वा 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 वा, जमलंय जमलंय बाळांनो, लगेच फोन करतो तिला. हा येतो, चला मुंबई. शिर्या बाळा जरा इकडे ऐक ना,
ऍडव्हान्सचं फक्त तेवढं सांग कसं काय
घरी आईला शालूला काही सांगू नको. हा. येतो येतो बाळांनो, झालं काम, मस्त आहे मस्त आहे. Mumbai slum treasure tourism M S T T. Hello, hi Nirmu, कशी आहे? <laughs> नाही नाही म्हणजे
घनश्याम दिगंबर पावसे,
बोला शिरीष केशव कोचरेकर.
राज्यात मराठी माणसावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात तुमची भूमिका काय आहे?
शायला यांच्या भाई, आता थांब तू. मी ना एफ बी वर पोस्ट आणि इंस्टाग्रामवर स्टोरीज टाकतो, आंदोलनालाच बसतो मी. तुम्हाला महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलंच पाहिजे. Hashtag we stand for our Bhumiputras.
Correct. आणि एक लक्षात ठेव, हे जर असंच सुरू राहिलं तर एक दिवशी या शहरात मराठी डिक्टेटर जन्माला येईल आणि या सगळ्यांची ठासे येईल.
हा ना भाई, मला तर वाटतं तो डिक्टेटर तूच जन्माला घालशील.
है ना?
हा,
हेल कोचरेकर, हेल कोचरेकर, चल हेल कोचरेकर,
हेल कोचरेकर,
खेळ
हेल कोचरेकर.
हेल कोचरेकर.
इंस्टाग्रामचे आंदोलन. आणि खरंच केशव काकांनी किंगस्टनचे सेक्रेटरी, कमिटी मेंबर, बिल्डर यांची पोरांसोबत एक टाईट मीटिंग फिक्स केली. पोरं सुद्धा त्याच टेचात एकदम इंग्लिशमध्ये प्रेझेंटेशन वगैरे द्यायला गेली. पण आता जास्त डिटेलमध्ये सांगण्यात काय अर्थ नाही, कारण किंगस्टनवाल्यांनी पोरांचा प्रस्ताव, तुम्ही काय चुत्या आहेत का, वेळ झाला का तुम्हाला, आगला नाही का तुम्हाला, हेच शब्द फक्त इंग्रजीमध्ये वापरून किंगस्टनवाल्यांनी पोरांचा प्रस्ताव फेटाळून लावला आणि मुंबई स्लम ट्रेजर्स टुरिझमच्या कामाला पहिला खुट्टा बसला. पोरं चिडली. मग जाता जाता किंगस्टनच्या सेक्रेटरीशी भांडली इंग्रजीमध्ये. पोरांना इंग्लिश येतं, इंग्रजीमध्ये म्हणाली, आम्ही तुमचं नाव सांगू केशव काकांना, ते तुमचा टावर उन्हात बांधतील. केशव काकांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा ते तर ब्लास्टच झाले हो. ते तडक आमदार निर्मलाताई गावडेंच्या ऑफिसला गेले आणि म्हणाले, अगं जरा प्रेशर टाकतेस का त्यांच्यावर? होय, केशव कोचरेकर आमदार निर्मलाताई गावडेंना अगं म्हणतात. ते ऐकून निर्मलाताई गावडे म्हणाल्या, अगं बाई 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 बाई, नाही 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 नाही, असं कसं म्हणतोस तू केशू? तुझ्या मुलांनी त्यांचे प्रॉब्लेम त्यांचे त्यांचेच सॉल्व्ह करायला हवेत, त्यांचे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करायला ती का आपली मुलं आहेत का?
हे ऐकून केशव कोचरेकर आमदार निर्मलाताई गावडेंवर हक्काने चिडले हो. अहो, चिडणारच की, एखाद्यावर इतकी भिस्त ठेवावी आणि त्याने असं करावं. जाताना ते गेले होते निर्मूच्या ऑफिसवर, पण बाहेर पडताना ते पडले आमदार निर्मलाताई गावडेंच्या ऑफिसमध्ये. बाकी नातं बितं जे काय होतं संपलंच त्यांचं, पण जिजामाता नगरमध्ये केशव कोचरेकरांची जी काही थोडी थोडकी इज्जत होती ती पण गेली हो. दुसऱ्या दिवशी केशव कोचरेकरांनी आम्या मान्या आणि घंट्या पावशा या दोघांनाच शिवाजी मंदिरला भेटायला बोलवलं. हॅलो, हा आलो, ये ना, दम मारते बाहेर, हा लवकर.
Dude, इसका क्या करेगा तू?
इसका? अरे आप बस देखो ना मैडम, मैजिक.
अच्छा, listen what I was thinking.
अरे मैडम सॉरी, ये ऐसा वो स्टैंड दिख रहा है आपको, जरा लाओ ना इधर.
Ew, I'm not gonna touch that.
अरे बाप रे, अब देखता हूं मैं आप कैसे नहीं टच करती.
Listen, I'm thinking this idea of yours, no? It's really interesting, okay? But
madam इसको बोलते हैं जुगाड़. अरे हम लोग बचपन से एक्सपर्ट है इसमें.
nice.
अरे सॉरी, अरे मैडम बैठो ना, आपके लिए बनाया मैंने Special.
Oh, me. Thank you. Thank you so much. Thank you. I really need to sit down.
किया ना टच? क्या बोला था मैंने, टच करना पड़ेगा.
Forget that. So, what I was thinking, with this idea of yours, it's really interesting, okay? But uh, तुम्हारा अप्रोच थोड़ा गलत हो रहा है.
मतलब
मतलब, see, it's really huge, right? ये पूरी सिटी पे इम्पैक्ट करेगा. इसलिए तुम्हें ना वो गावड़े मैम के साथ टाई अप कर लेना चाहिए था.
एक्चुअली आप जो बोल रही हो ना मैडम, वो थॉट मेरे दिमाग में भी आया था गावड़े भाई के साथ टाइप करने का.
Then
मेरे दोस्तों ने ना बोल दिया, उनका भी सही है ना मैडम, हम लोगों को इंडिपेंडेंट बिजनेसमैन बनना है, मतलब खुद के दम पे.
ये ऐसा कुछ नहीं होता. इंडिपेंडेंट बिजनेसमैन मतलब क्या? तुम उनके साथ टाई अप कर लेते तो अब तक काम हो जाता तुम्हारा, अदरवाइज तुम्हें कोई क्यों एंटरटेन करेगा?
अरे वही तो बता रहा हूँ, उधर ही आके डिसीजन अटका पड़ा है हमारा. ये जो अभी हमारी मीटिंग होने वाली थी ना, जिसको मैं जाने वाला था, यही इस टॉपिक पे थी कि गावड़े भाई के साथ कोलैब करने का या नहीं करने का.
एक मिनट, अब कैसा खोला? अब तो वो किंगस्टन वालों ने खुद ही ना बोल दिया है.
नहीं नहीं, किंगस्टन वालों की तो बात अलग है मैडम, वो मैटर तो हमने उधर ही छोड़ दिया था. लेकिन मैं जब अमय के साथ केशव काका से मिलने गया था, तब मुझे पता चला कि किंगस्टन के प्रॉब्लम से भी बहुत बड़ा प्रॉब्लम आगे होने वाला है.
Hello hello Amya, hello भाई, स्टेजवर आहे डायरेक्ट. हॅलो भाई, स्टेजवर आहे, आत आलोय. अरे हॅलो, अरे
काय आहे, बाहेर हाक मारतोय, तुला लक्ष आहे की नाही तुझं?
भाई ड्युटीवर ना आलो. काका भेटले काय?
नाही तर आणि जे काय बोलायचं तूच बोला भाई, आधीच सांगतो तुला.
तू चिलीज घे, बोलतो.
तुला एकतर माहिती आहे काय सीन झालाय
चिलीज बोलतो.
ते. बघ आले.
जगताप, अरे जगताप, अरे काय काय करतोय? अरे तो डी थ्री बद्दल रात्री प्रयोग आहे.
काका तुमचं काही बोलणं झालं का त्यांच्याशी? म्हणजे काय म्हणजे काय बोलले ते? पॉझिटिव्ह आहे ना, आपल्या बाजूनी आहे ना?
नाही जमणार म्हणाले.
नाही जमणार म्हणजे
म्हणजे म्हणजे किंगस्टनचा विषय सोडून द्या म्हणाले.
असं कसं सोडून द्या काका? हो आपला हे तो पॉईंट सांग ना आपला काय आहे तो.
हा काका, किंगस्टन तर सेलिब्रिटी पॉईंट आहे, तुम्हाला पण माहिती आहे.
आहेत काही काही कारण आहेत.
काय कारण आहेत काका? हां सांगा ना आम्हाला, काय कारण आहेत, आम्हाला कळली पाहिजेत ना कारण. काका, हो काका तुमच्याशी बोलतो मी. हे थांबा भाई, तू थांब, पैसे गेले तर माझे, तू मध्ये येऊ नको.
अरे अरे थांब ना आम्ही जरा.
हो काका, ते आयडिया बिडिया काढणं सोपं आहे. गावाकडची दहा लाखाची जमीन पाच लाखात विकून आलोय, बघितलेत का पाच लाख कसे दिसतात ते?
अरे काय करतोय आम्ही, जरा गप ना.
नाही नाही नाही, एक एक काम करा, एक काम करा, दोघं पण जा गावडे मॅडमच्या ऑफिसवर, भेटा जाऊन तिला, सांगा तिला हे सगळं. काल तिला भेटलो तेव्हा सगळ्यात पहिला शब्द तिने काय टाकला माहितीये? म्हणाली तुझ्या पोराला सांग या बिझनेसचा विचार सोडून दे म्हणून, प्रॅक्टिकल नाही म्हणे, लहान तोंडी मोठा घास घेऊ नका म्हणे. अरे दहा वर्षांपूर्वी या टॉवरचं काम सुरू करण्यापूर्वी रामटेकडीवाले ऐकेनात यांचा प्रस्ताव. त्यांना म्हणाले चले जाओ.
तेव्हा हीच बाई गोंडा घोळवत माझ्या घरी आली. मला म्हणाली, तिथल्या रहिवाशांना समजवायला तू पुढाकार घे, घे पुढाकार, तुला पैसे देते हजार. आज माझ्या बिझनेसमध्ये मला मदत कर, उद्या माझ्याकडून सेम सेम एक्सपेक्ट कर. अरे एकट्याने मिटिंगा घेऊन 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 त्यांची घरं खाली केली, त्यांच्याच घरचं जीवन. हा केशव कोचरेकर होता खमका म्हणून टॉवर उभा राहिला. नेमकं नाहीतर तेव्हा झाली असती काही बाई आमदार. आता झाली तर झाली गद्दार. तोंडावर बोलली रे मला. म्हणाल तुझ्या पोराला सांगा बिझनेस करण्यात काही पॉईंट नाही. पुढच्या पाच वर्षात जिजामाता नगरचा स्लम हटवून तिथे दुसरा किंगस्टन दुसरा किंगस्टन उभा करायचं चाललंय. कोणत्या स्लमचं टुरिझम करतो म्हणे.
काय पुढच्या पाच म्हणजे आमच्या झोपड्या पण जाणार, आमचं घर पण जाणार आता काका. बोला ना काका. अरे काय बोलतायत रे आम्ही?
हलवा आहे काय? त्यांना सांग नडू आपण.
काका त्यांना आमचा एक निरोप द्या, त्यांना म्हणावं या, आम्ही नाही मागे हटणार, लावा ताकद, होऊ दे कलेश.
काही काही उपयोग होणार नाही बाळांनो, काही उपयोग होणार नाही.
तो किंगस्टन उभा राहत होता तेव्हा याच गोष्टी टेबलच्या त्या बाजूने पाहिले तरी मी. रामटेकडीवरच्या लोकांना उसंत सुद्धा दिली नाही. आधीच आम्ही सगळी व्यवस्था करून मोकळे झालो होतो. आणि तेव्हाच लक्षात आलं माझ्या, आपण नाही लढू शकत यांच्याशी. म्हणून तर मी इथे आज काम. आणि हल्ली अरे किरकोळ गोष्टीवरून मोठमोठ्या माणसांचे मर्डर होत आहेत. आपण आणि हे जेव्हा मी शिराला समजवतो त्याला मी भेकड. असो असो. हे बघा, शिराला मी तेच समजवलं आणि तुम्हालाही मी तेच समजवणार आहे की ह्या बिझनेसचा विचार सोडून द्या. म्हणजे ह्या बिझनेसचा विचार सोडून द्या म्हणजे दुसरा कुठला तरी नवीन बिझनेस करा. आणि अजून एक गोष्ट घनश्याम, निर्मला गावडेने तुमच्यासाठी एक प्रस्ताव मांडलाय. जिजामाता नगरचा स्लम हटवायला तिला तुमची मदत होईल असं वाटतंय. काय करायचं? तिकडच्या रहिवाशांना सांगायचं घरं सोडा म्हणून, सोपं असतं रे. हे बघा, एका घरामागे सत्तर ते ऐंशी हजार रुपये मिळत आहेत. किती चांगले पैसे मिळत आहेत. त्या पैशातून तुम्ही डोंबिवली, पलवे, पनवेल इकडे तुम्ही चांगलं घर घेऊ शकता आणि तिकडेच एखादा चांगला बिझनेसही करू शकता. काय वाटतं? नाही, मला वाटतं तुम्ही हे करावं, कारण तुम्ही हुशार आहात, तुम्हाला काय करायचं ते कळतं. साईराम, साईराम. आणि तुमचा मित्र शिर्या भेटला तर त्याला सांगा घरी यायला. त्याची आई रोज जेवण बनवते, तसंच वाया जातंय. महागाई किती वाढली आहे सांगा त्याला. जगताप, बदल, आता तरी बदल.
चल भाई.
चल, इथे थांबण्यात काही पॉइंट नाही. चल.
मी अजून एक नाटक बघणार आहे. बघणार? घंट्या, ए नाव तर ऐकून जा ना. ए तुम्हाला ऐकायचं? हं? गावडे रे स्टार्टअपचे बिझनेसचे आयुष्याचे लावले. सुरुवातीला मी म्हणालो तो कसला तरी डिसिजन घ्यायचा आहे, तो याचबद्दलचा. स्वतःच्या बिझनेसचा प्लॅन कंटिन्यू करायचा की गावडेबाईने दिलेला मार्ग निवडायचा. किती साधा सोपा सरळ प्रश्न होता. पोरं भेटून इंग्रजीमध्ये सोडवणार होते, पण घंट्याला यायला उशीर झाला आणि पोरं सुलभ शौचालयाच्या गच्चीवर ब्लास्ट झाली. सुलभ शौचालयाच्या गच्चीवर जाऊन पोरांनी चार चार बियरी टाकल्या. चार चार बियरी टाकून किंगस्टनला चार चार शिव्या टाकल्या आणि किंगस्टनला चार चार शिव्या टाकून झाल्यावर अनस्टॉपेबल शिरीष कोचरेकरांनी आपल्या बापाला फोन लावला.
हॅलो, केशव कोचरेकर, शिरीष कोचरेकर बोलतो. तोंडातून एकही शब्द काढायचा नाही, फक्त ऐकून घ्यायचं. कसं आहे, आपल्याला जर एखादी गोष्ट जमत नसेल तर फालतूमध्ये त्यात पडायचंच नाही ना. हा, एवढी तोंड वर करून वड दाखवत होतास ना, कुठे आहे तुझी वड? आ, कुठे आहे तुझा टॉवर? काय इज्जत राहिली तुझी, सांग ना, काय इज्जत राहिली? आणि तुझ्यामुळे माझी. एक गोष्ट लक्षात ठेव, मी नाही जाणार मुंबई सोडून पनवेल डोंबिवलीला, मी इथेच राहणार. आणि जे तुला जमलं नाही ना ते मी करून दाखवणार. या मुंबईचा बादशाह होणार मी. आ हो, प्यायलोय दारू, मजबूत प्यायलोय, काय करणार? आ नाही येत घरी, नाही.
शीला अच्छा दो बियर नाही भाई, भेटलीच ना काय काय करू आता? ए भाई बिअर नाही भेटली भाई, नाही भेटली.
हा भाई, नाही जाऊ दे.
ए भाई काय आलं काय आलं भाई?
काय नाही रे भाई, काय नाही रे,
ए भाई ए काय आलं
काय नाही रे भाई.
रे?
भाई
ए भाई
हे झालं रे भाई, माफ कर मला, गिनती झाली भाई आपली, मला माफ कर भाई, मला माफ कर भाई.
ए रडायचा नाही, रडवायचा.
किंगस्टन टॉवर, हा माझ्या बापामुळे उभा राहिलेला किंगस्टन टॉवर. चायला तुमच्या आमच्या झोपा उडवता आणि आम्हालाच इंग्लिश मध्ये शिव्या देता, you bastard public. पण नाही नाही ना, अख्ख्या टॉवरची झोप उडवली तर नाव शिरीष कोचरेकर लावणार नाही. उडवणार आहे भाई, अख्ख्या टॉवरची झोप उडवणार, उडवणार.
स्वतःचा चार्जर कधी कोणाला द्यायचा नसतो आणि हल्कचा राग हलक्यात घ्यायचा नसतो. आज शिरीष कोचरेकरच्या अंगात हल्क संचारलाय. भाई चुकला भाई, अरे ज्या आजाची हयात गेली मिलमध्ये, बापाची गेली शिवाजी मंदिरमध्ये, म्हणून पोराने पण कामगार म्हणूनच मरायचं का?
चुकला.
भाई बसला नाही भाई, परत टाक भाई.
काय बसला
अरे यांच्या टॉवरमुळे आमच्या शहरात आमचेच राहायचे वांदे झाले, पण यांच्या कानापर्यंत काय पोचतच नाही. भाई शिर्या, आज या टॉवरच्या वरच्या फ्लोरला जर जागा करायचा असेल ना भाई, तर हा दगड त्या काचेवर बसला पाहिजे भाई. भाई टाक. दिसले हलकी पावर मर्सिडीज बेंज एस क्लासच्या काचावर सुपला.
भाई, किंगस्टन टॉवरची टाकली.
पैसे वाली बात है, ये फुकट की ये टर्री नहीं, इस्पिक वाला इक्का है, ये चौकट की ये दूरी नहीं. बिजनेस कर आगे बढ़, श्रद्धा रख सबूरी नहीं, सबसे आगे निकलने की आदत बेटा बुरी नहीं, बुरी नहीं, नहीं बुरी, बहुत खाली पानी पूरी. अब तो बर्गर पेट भरकर सबको लेकर खाना है, ऊपर वाली जेब को तेरी हमको पंक्चर करना है, दिल पे पत्थर रखने वाले मेरे वर्कर बाप को लेकर तेरे दर पर आना है, झोली भर.